ठाणे लोकसभेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी असून येणाऱ्या काळात मतदारच गद्दारांना जागा दाखवतील असे मत आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केले असून राजन विचारे यांची प्रचार रॅली चंदनवाडी परिसरातून काढण्यात आली होती. आज यावेळी रथावर वैभव नाईकही उपस्थित होते. तेव्हा प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी वरील वक्तव्य केलं. ते असे म्हणाले की राजन विचारे हे उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले, अनेक संकटांना तोंड दिलं तरी कुठेही ते डगमगले नाहीत. ही लढाई निष्ठेची आहे. येत्या वीस मे रोजी मतदार या गद्दारांना त्यांची जागा दाखवतील असंही वैभव नाईक म्हणाले.
शिवसेनेचे निष्ठावंत खासदार राजन विचारे यांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे राजन विचारे अनेक संकटाला येऊन सुद्धा उद्धवजींबरोबर निष्ठावंत राहिले आणि त्यामुळे ठाण्यातील जनता सुद्धा शिवसेनेवर आणि निष्ठावंतांबरोबर राहील याचा ठाम विश्वास आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विचारे साहेबांना आहे आणि त्यामुळे मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील. खरं तर गेल्या अडीच वर्षामध्ये सातत्याने निष्ठावंतांवर जो अन्याय केला तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आहे. ठाण्यातल्या ज्या शिवसेनेने ह्या लोकांना मोठं केलं त्यांच्यावर कसा अन्याय केला हा सुद्धा जनतेने बघितलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्याचा हिशोब येणाऱ्या वीस तारखेला निवडणुकीमध्ये लोक शिवसेनेला, उद्धवजींना आणि राजन विचारेंना साथ देऊन हा हिशोब चुकता करतील.
तेव्हा लक्षात ठेवा, लक्षात असू द्या, मशाल मशाल मशाल.
गावात शिवसैनिक दिघे साहेबांचा मी सैनिक, ठाण्याचा वाघ दिघे साहेबांचा मी सैनिक. मारबीचा सामना सहज नाही होत, काळोखी रात्र ही शब्द माझे दोन. डर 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 काळीचा आवाज विचार, ठाण्याचा राजन विचारे, आधार जनतेचा वाघ हा सेनेचा राजन विचारे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.